हॅलो, काय चाललंय?
हा मिळाला सकाळी सकाळी गाडीवर भाजी आणायला गेले तेव्हा, आणि मग तो एअर फ्रायर पण घरात पडून आहे. मग त्याचं काय करायचं काय करायचं म्हणून एक नवीन काहीतरी डोक्यात आयडिया केली आहे, त्यासाठी आता हे काम चालू आहे. आपल्याकडे आहेत पेरूचे तुकडे, चाट मसाला, लाल तिखट आणि मीठ असं थोडंसं मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर ही ब्राऊन शुगरची आपल्याकडे अवेलेबिलिटी होती, थोडीशी बेकिंग पावडर पण मिळाली फ्रीजमध्ये आणि मॅप्रोचं रोज सिरप माझं फेवरेट. या सगळ्या गोष्टी एकत्र करून त्या एअर फ्रायरमध्ये काहीतरी गडबड उडवण्याचा माझा आजचा विचार आहे. बघूया काय काय होतंय आणि कशी टेस्टमधून काय तयार होतंय. आपले छोटूला आवडत आहे का ते पण बघूया. चलो let's go. आपण ही त्याच्यावर थोडीशी ना हा सगळा मसाला थोड्या आधी मिक्स करणार आहोत. काय जे काय आपण करतोय त्या गोष्टीला टँगी, तिखट, मीठ, गोड आणि कॅरेमलाइज्ड असं काहीतरी एक टेस्ट येणार आहे. कॅरेमलाइजवरून आठवलं, इंस्टाग्रामवरती आमच्या एक रेसिपी पोस्ट झाली आहे कॅरेमलाइज्ड रताळ्याचे काप, ते बघा आणि ते लाईक करा, शेअर करा, तुमच्या मैत्रिणींना फॉलो करा. आता हे एक साधारण एक चमचाभर असं आपण रोज सिरप ह्याच्यामध्ये टाकलं आहे. रोज सिरप घालताना कधी खूप सारं नाही घालायचं कारण त्याचा पंच खूप येतो, म्हणून थोडीशी ही Organic tattva ची Brown sugar. कॅरेमलायझेशनच्या रेसिपी ज्यावेळेला करायच्या असतील तुम्हाला त्यावेळेला तुम्हाला Brown sugar वापरली तर जास्त चांगलं. Organic tattva ची Brown sugar खूप मला आवडते पर्सनली, म्हणून मी वापरते माझ्या रेसिपीजमध्ये. जास्त नाही, एक चिमूटभर म्हणजे अर्धा चमचा बेकिंग पावडर आपण याच्यात घालतोय. कशासाठी तर त्या पेरूला थोडासा काहीतरी एक स्वाद येण्यासाठी, म्हणजे बेकिंगमध्ये थोडासा असिस्टन्स म्हणून. तर आता हे सगळं आपण असं घातलंय, ह्याला हातानेच आपण थोडं सगळ्या गोष्टींना ब्रश करून घेणार आहोत. चमचा बिमचा वापरला तर ते कोटिंग नीट होणार नाही म्हणून. हे झाल्यानंतर आपण ते मस्तपैकी वंडर शेफच्या एअर फ्रायरमध्ये, एअर फ्रायर आधी 3 मिनटं, हां 3 ते 5 मिनटं साधारण तो प्री हीट करून घ्यायचा 180 डिग्रीजवरती. आणि त्यानंतर मग हे असे तोपर्यंत जरा त्याला ही शुगर वगैरे अशी कोट होईल. ते झालं की मग त्याच्यामध्ये एअर फ्रायरमध्ये बेकिंग करायचं. हे जे कोटिंग झालेले असे पेरूचे तुकडे आहेत ना, हे थोड्या थोड्या डिस्टन्स ठेवून आपल्या एअर फ्रायरचं ते तुमच्याकडे पार्चमेंट पेपर असेल किंवा एअर फ्रायरचं वेसलमध्ये डायरेक्ट नाही ठेवायचे. परवा काय झालं, मी रताळ्याचे चिप्स करायचा प्रयत्न केला ना, जो म्हणजे झाला चांगला, पण मी ते एअर फ्रायरमध्ये डायरेक्ट त्या शीटवरती न ठेवता त्या भांड्यात ठेवून दिले. आणि मग जो काही एअर फ्रायर आमचा चिकटोबा झालाय, त्याला काही हे नाही, थोडं डिस्टन्सने ठेवायचे, असं काही त्याला मेजरमेंट वगैरे नाही आहे. एअर फ्रायर छोटा असतो, ओव्हन कसा आपला जरा मोठा असल्यामुळे आपल्याला ते सिरियली अरेंज करता येतात. इथे नाही करता येणार, इथे तुम्हाला थोडेसे डिस्टन्सने ते सगळे अरेंज करावे लागतील. मसाल्याचा जो काही हा उरला आहे असा भाग सिरपचा, तो त्याच्यावरती पुन्हा असा सोडून द्यायचा आणि प्लस वरतून थोडीशी Brown sugar आणि मसाला हे सगळं पुन्हा एकदा ड्रिझल करायचं त्याच्यावरती. का तर त्या लेयर्स ऑफ फ्लेवर्स तयार करायच्या. बरं, ही रेसिपी मला नाही वाटत आजपर्यंत कोणी बनवली असेल, असेल तर कुठेतरी फॉरेन कंट्रीजमध्ये वगैरे कदाचित असू शकते, पण मला कुठे भारतात अशी रेसिपी दिसली नाही. ही ट्रायल अँड टेस्ट मेथड आहे, बघूया कशी होती. Let me check. हे पाहिलं किती छान दिसतंय दिसायलाच. असा मस्त आंबट गोड पेरू, त्याच्यावरती साखर, त्याच्यावर मसाला, त्याच्यावर पुन्हा एकदा साखर, पुन्हा एकदा मसाला आणि रोज फ्लेवरचं थोडंसं गोडवा, अशा सगळ्यांनी ते मस्त कोट झालेत तुकडे. आता आपण काय करूया, हे हलक्या हाताने उचलून 190 डिग्रीजवरती 10 मिनिटासाठी आपण एअर फ्राय करूया त्याला. बघूया काय निघतोय प्रोडक्ट आपल्याकडे फायनल. चलो, हे आपण असं एअर फ्रायरमध्ये आता ठेवलंय. हा प्री हिटेड एअर फ्रायर आहे. 180 डिग्रीजला 3 मिनिटासाठी मी प्री हीट केलं होतं. आता मी ते एअर फ्रायर करते. चला, ह्याच्यावरती आता इमिडिएट आपण थोडासा पुन्हा एकदा मसाला घालणार आहोत. का माहितीये का, ती शाळेतली एक टेस्ट होती ना आपल्या ह्याची पेरूची, पेरू तिखट मीठ लावलेलं आहे, असलं काहीतरी हे झालेलं आहे. आता ह्याची नेक्स्ट स्टेप काय माहितीये, रूम टेम्परेचरला आणायचं किंवा रूम टेम्परेचरला यायच्या आत हे असंच्या असं फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये त्यांनी काय होईल, Guava कॅन्डीज तयार होतील. आणि ह्या क्रिसमस कॅन्डीज जर तुम्हाला अजून छान चॉकलेटमध्ये डेकोरेट वगैरे केलेल्या जर हव्या असतील तर तुम्ही मला संपर्क करू शकता 9372125471. आमच्या छोटूला तर मी ही कॅन्डी आज खिलवणारच आहे, कॅमेरामनना पण खिलवणार आहे, मी सुद्धा खाणार आहे. थोडा वेळ थांबूया, बघूया टेस्ट कशी लागते, मग एक फायनल शॉट घेऊ याचा.
असे सॉफ्ट सॉफ्ट दिसतात ना पेरूचे तुकडे, पण कॅरेमलाइज दिसत आहेत. हे आता डायरेक्ट जाणार आहेत फ्रीझरमध्ये. साधारण तास दीड तासामध्ये हे फ्रीझरमधनं असे कुटकुटीत कुटकुटीत बनवून बाहेर येतील आणि याची तयार होईल मस्तपैकी पेरू कँडी. चला ठेवूया फ्रीझरमध्ये. 2 तासानंतर आपण ह्याला फ्रीझरमधनं काढलंय. हे बाहेरून असं क्रंची क्रंची आहे आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट आहे आणि इतकं सुंदर लागतंय ना, असं म्हणजे रिअल फ्रूटची पेरूची टेस्ट आणि त्याच्याबरोबर ते कॅरेमलाइज फ्लेवर सॉलिड. लहान मुलांना देण्यासाठी उत्तम खाऊ, त्यांचा घसा बिघडणार नाही याची थोडीशी आपण चिंता घेऊ, काळजी घेऊ. सॉरी, मराठीची पूर्ण इकडे तिकडे होतं, आपल्या सोशल मीडियामुळेच होतं ते सगळं मराठीचं इकडे तिकडे. पण हे जे पेरू कँडी आहेत ना, हे सॉलिड आहेत. याच्या पुढची स्टेजही तुम्ही करू शकता. याला मस्त चॉकलेट, व्हाईट चॉकलेटमध्ये डिप करू शकता आणि ते पुन्हा फ्रीज करू शकता आणि तसंही खाऊ शकता किंवा असे नुसते पण खायला मस्त वाटेल. जाता येता फ्रीजमधनं काढायला आणि अप्रतिम.